नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आफ्टर लॉंग टाईम माझा मेकअप ट्युटोरियलचा ब्लॉग आलेला आहे. जी पण तुमची नवीन नवरी असेल, जी पण तुमची होणारी बायको किंवा जी पण तुमची मैत्रीण किंवा जिचं पण कोणाचं लग्न असेल आत्ता रिसेंटली किंवा लग्न झालं असेल, त्यांना हा ब्लॉग नक्की शेअर करा, कारण की त्यांच्यासाठी खूप फायद्याचा आहे आणि ऑब्व्हियसली मुलांसाठी सुद्धा खूप फायद्याचा आहे. ज्या पण मुलांना असं वाटतं की मी माझ्या बायकोचा मेकअप करणार, तर त्यांनी सुद्धा हा ब्लॉग बघू शकताय. तर ह्या ब्लॉगमध्ये मी खूप छान छान गोष्टी एक्सप्लेन केलेल्या आहेत. Makeup tutorial आहे स्पेशली नवीन नवरीने मेकअप कसा करायला हवा, कशा पद्धतीचा मेकअप करून आपण आपल्या सासरच्या लोकांना इम्प्रेस करू शकतो,
सासरच्या लोकांना इम्प्रेस करू शकतो.
जेणेकरून असं जास्त भूत सुद्धा नाही वाटणार. सो एकदम सिम्पल वेमध्ये तो मेकअप केलेला आहे. आणि मॉडेल कोण असणार आहे तर तुम्हाला ती मॉडेल सुद्धा बघायला भेटेल. खूप छान मॉडेल आहे आणि तो मेकअप कसा झाला वगैरे तुम्ही सगळं बघा आणि एकदम छान मला कमेंट करा मस्त मस्त. ओके, चला आपण आता मेकअप स्टार्ट करूया.
आता तुम्ही माझ्या चॅनलवरती आलाच आहात तर तुम्हाला सगळ्या गोष्टी मी हळूहळू नंतर शिकवेल. तर आता टाइम वेस्ट न करता पटापट मी तुम्हाला सगळं सांगत आहे. मी सेटाफिलचं यूज करत आहे मॉइश्चरायझर. कधी पण मॉइश्चरायझर आहे ना, ऍप्लिकेशन खूप छान करायचं, कारण की मॉइश्चरायझर ऍप्लिकेशन जर छान असेल ना तर आपला बेस जो आहे ना, जो पण तो बेस आपला चांगला बसतो.
तर मी करत आहे मॉइश्चरायझर.
आणि क्वांटिटी कधी पण जास्तच घ्यायची. तुमचा जर फेस खूप ऑइली आणि पिंपल्सने भरलेला असेल ना तर क्वांटिटी कमी घ्यायची. तर माझा मॉइश्चरायझर झालेला आहे सेट आणि मी केलेला आहे हँडवॉश, कारण की मला लावायचे लेन्स आणि माझे हात स्लिपरी नको व्हायला. जेव्हा पण तुम्ही लेन्सेस लावता ना त्यावेळेस ना लावल्याच्या नंतर जेव्हा खूप त्रास होतो ना, असे टोचतात वगैरे डोळ्यांमध्ये, तशा वेळेस ना लेन्स तसेच ठेवायचे नाही. आपण म्हणतो ना अरे यार नको मला लावायचं आहे, त्रास होते, it's okay no issue, त्रास सहन करेल नाही. डोळ्यांमध्ये रिस्क नाही उचलायची. लेन्सचं जे वॉटर भेटतं ते वॉटर आपल्या डोळ्यामध्ये टाकायचं किंवा वन डे वाले तुम्ही घेता ना त्यामध्ये ना ऑलरेडी वॉटर असतं, डोळ्यामध्ये टाकायचं आणि रिलॅक्स व्हायचं एक पाच मिनिटं. त्यानंतर बाकीची प्रक्रिया सुरू करायची, कारण खूप रिलॅक्स वाटतं आणि जे पण काही घाण आहे ते निघून जातं. ओके, आता मी लावत आहे प्रायमर. तर आता मी डायरेक्टली फाउंडेशन ऍप्लिकेशन करायला घेत आहे. हा जो आपला मेकअप असेल ना, तुमच्याकडे जो पण काही प्रोडक्ट्स आहे, जे पण काही तुमचा ब्रँड, साधे छोटे सिम्पल, त्या प्रोडक्टनी तुम्हाला फक्त एक टेक्निक बघून घ्यायची माझी, मी कसं ऍप्लिकेशन करत आहे. तुम्हाला नेक्स्ट अजून जे पण काही ब्लॉग्स असतील माझे त्यामध्ये तुम्हाला प्रॉपर मी प्रोडक्ट नॉलेज देणार आहे. तर प्रोडक्ट बद्दल चिंता अजिबात करू नका. हिने हा यूज केलाय, आता मी कसं यूज करणार. तुम्हाला फक्त टेक्निककडे लक्ष द्यायचं आणि थोडीशी क्वांटिटी घ्यायची आहे. आणि नवीन नवरी आहे, घरी कोणी बघायला आलं तुम्हाला तर बोलतील की नवरी भूत बनून बसली, असं नको व्हायला. तर आता मी यूज करत आहे ब्लशर, बघू शकताय. ऍक्च्युली काय आहे ना, ह्या साईडला शॅडो आहे, इथं अंधार आहे, लाईट फक्त एकच आहे, त्यामुळे प्रॉपर येत नाहीये. आणि ब्लशर मला जरा जास्तच आवडतं, तो म्हणून मी थोडं जास्त लावते, दिसत नाही नीट मला, जरा पुढे वागते मी. माझं क्रीमी बेस झालेला आहे ब्लशरचा. आता मी यूज करत आहे पावडर बेस आणि थोडीशी शाईन आली पाहिजे. लाईट रिफ्लेक्शनमुळे तुम्हाला प्रॉपर दिसत नाही, फक्त तुम्ही ऍप्लिकेशन बघून घ्या. मी लावत आहे कलरचा ब्रॉन्झर पावडर.
आणि कसं आहे, ते दिसत नसल्यामुळे ना प्रोडक्ट जरा जास्त अप्लाय होतं की कमी ते पण समजत नाही. आता मी यूज करत आहे हायलायटर. हायलायटिंग माझा फेवरेट पार्ट आहे. आता मी करत आहे आयब्रो सेट होण्यासाठी आणि प्रॉपर मर्ज होण्यासाठी जे काय प्रकार आहे हा करायचा. देवा, लाईट गेली बघा. आता मी यूज करणार आहे फॉरेवर फिफ्टी टूचं I shadows. Lightest shade निवडणार आहे आणि एकदम सिम्पल आणि सोबर करणार आहे. तर आता मी यूज करणार आहे जेल लायनर. तुम्ही कोणत्या पण कंपनीचं जेल लायनर यूज करू शकताय, पण चांगला असायला हवा. आता ॲप्लिकेशन करत आहे आणि एकदम लाईट करायचं, कारण की तुम्ही नवीन नवरी आहात. प्रत्येकाच्या घरच्यांची मेंटॅलिटी कशी वेगळी असते, तर त्यानुसार लाईट लावा, लाईटच छान वाटेल नवीन नवरीसाठी, मला असं वाटतं. ओके, लाईट असंच ॲप्लिकेशन तुम्हाला करायचं, कारण तुम्ही नवीन नवरी आहात आणि मी सुद्धा सध्याची नवीन नवरी आहे. ओके, आणि मी पित आहे स्किन ग्लो रखने का राज. दिसते का तुम्हाला? हे बघा, हे काय ओळखा, मला कमेंट करून सांगा. तर आता मी हुडाचं कॉम्पॅक्ट पावडर आहे माझा, हा बघू शकता. असाच मेकअप करायचा नवीन नवरीने. आता मी यूज करणार आहे मस्करा. माझ्याकडे मोस्ट ऑफ the product जे आहेत ना हुडाचे आहेत आणि हुडा माझा फेवरेट ब्रँड आहे आणि खूप हेवी लॅशेस लागतात. दोन्ही साईडनी एक हेवी आणि एक लाईट असतो. इथे प्रॉपर करते, मी दाखवते तुम्हाला. बघू शकताय दोन्ही डोळ्यांमध्ये किती सुंदर वाटतं. आणि मी लावणार आहे लिपस्टिक कोणती, थांबा जरा आधी हे लावून घेते, मग तुम्हाला दाखवते. बघू शकताय मी झालेली आहे रेडी. हे आहे माझं दिल आर्टिफिशियल, जे मला आवड आणि माझा विचार चाललाय की मी ते टॅटू करू असं सेम, बट मला फेसवर टॅटू करायला नाही आवडणार. सो बघूया इन फ्युचर मध्ये काय होतंय. आणि आता मी विअर करणार आहे साडी माझी, भेटूया. आता मी विअर केलेली आहे साडी, तुम्ही बघू शकताय. तर नवीन नवरी आहे, ऑब्व्हियसली आपल्याकडे गोल्ड भेटलेलं असे झुमके असतात काहींचे, मला झुमके आवडतात आणि छोटे आहेत माझ्याकडे. नवीन नवरी तुमची असे झुमके घालत आहे आता, बघू शकताय. मी कशी वाटत आहे, माझा मेकअप कसा वाटला, माझा लुक कसा वाटतोय आणि तुम्हाला तुमची नवीन नवरी कशी वाटते मला तेही कमेंट करून सांगा. कमेंट करायला अजिबात कंजूसी करू नका, कारण की तुमचा कमेंट मला मोटिवेट करू शकतो. नवीन लुक आहे आणि आज स्पेशल काहीतरी तुम्हाला वाटतंय ना, म्हणजे काहीतरी स्पेशल केल्यासारखं. हा ब्लॉग नक्की स्पेशल असणार आहे, कारण की मला खूप दिवसांपासून कमेंट्स येत होते आणि मला प्रायव्हेट मेसेजेस वगैरे कॉल वगैरे यायचे की तू मेकअप ट्युटोरियलचा ब्लॉग कर. फायनली मी केलेला आहे तुमच्या डिमांडनुसार. नेक्स्ट ब्लॉग कोणता म्हणून तुम्ही मला हेही कमेंट करून सांगा आणि मी तेही करेल. आणि माझा लुक तर मला खूप आवडलेला आहे आणि मला खूप भारी फील होते. तुम्ही नवीन नवरी असाल तर तुम्ही सुद्धा असाच लुक करा, म्हणजे सगळे सासरचे लोक तुमच्यावरती इम्प्रेस होतील आणि त्यांना नक्कीच हा लुक आवडेल. तुम्ही हा लुक नक्कीच ट्राय करा. ज्या ज्या मैत्रिणींचं नवीन लग्न झालेलं आहे ना, हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, जेणेकरून त्यांना फायदा होईल व्हिडिओचा. आता मी तुम्हाला शूटचा लोकेशन दाखवते. अजून एक गोष्ट राहिलेली आहे, माझा सगळ्यात सुंदर पार्ट तुम्हाला कोणता वाटतोय तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला आवडला असेल माझा व्हिडिओ तर मला thank you बोलायला विसरू नका. मला वाटतं तर नक्कीच मला thank you बोला जर माझ्या व्हिडिओने तुम्हाला फायदा होत असेल तर. आता शूटचं लोकेशन तुम्हाला दाखवते.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय हा माझा लुक आहे आणि ही तुळशीची वृंदावन आहे. मी मॉर्निंगला डेकोरेटिंग केलेलं आहे, म्हणजे पेंटिंगचं काम केलेलं आहे, कारण की जरासं डल झालेलं. आणि असं आपलं हे सजावट आहे, आपलं शूटचं असं काही काम चाललेलं आहे. खरंच मी नवीन नवरी वाटते का मला तेही कमेंट करून सांगा. चला बाय बाय, हा ब्लॉग मी इथेच एंड करते. बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.